अत्यंत खडतर आव्हानं झेलत शत्रूवर विजय मिळवणाऱ्या भारतीय सैन्याच्या असामान्य शौर्याची आठवण करून देणारा दिवस म्हणजे सव्वीस जुलै. याच दिवशी कारगिल युद्धात भारताने आपल्या विजयाचा ध्वज फडकावला. हा दिवस देशासाठी लढणाऱ्या आणि देशाच्या संरक्षणासाठी बलिदान दिलेल्या शूरवीर जवानांची आठवण करून देतो. याच निमित्त पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठान संचलित netaji subhashchandra bose सैनिकी शाळेत देशरक्षणासाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या शहीद भारतीय वीरांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करण्यात आली. आजही भारत पाकिस्तान युद्धाचे घाव संबंध भारतवासियांच्या मनावर झालेले आपल्याला दिसून येतात. अनेक जवान शहीद झाले, अनेकांचे संसार उघड्यावर आले. आजही या युद्धाच्या जखमा जिवंत आहेत. या कारगिल विजय दिवसाचे औचित्य साधत लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude व संस्थेचे संचालक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माजी सैनिकांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर सुभेदार मेजर कमलसिंग थापा यांचं व्याख्यान झालं. पुढे शाळेतील भावी सैनिकांनी अमर ज्योतीला सैनिकी मानवंदना दिली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते अमर ज्योतीला पुष्पचक्र अर्पण करण्यात आलं. यावेळी देशभक्तीपर गीतं व घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. या कार्यक्रमाचं संयोजन राजेंद्र भोसले, पूजा शिंदे व स्नेहल जगताप यांनी केलं. याप्रसंगी Lokseva English medium school and junior कॉलेजचे प्राचार्य पी शॉपिमोन, netaji subhashchandra bose सैनिकी शाळेचे प्राचार्य अमर क्षीरसागर, उपप्राचार्य विकास तिरखुंडे, मिलिटरी ट्रेनिंग प्रमुख सुभेदार मेजर कमलसिंग थापा, शाळेचे प्रशासन अधिकारी पांडुरंग जगताप, मेजर संजीव बसनेत, मेजर सुमित आले, major Rahul Wankar, major Dhirendra Bisht, major Sanjay Gurung, major Sanjay Deshmukh, Piyush Sahare व आदी मान्यवर उपस्थित होते.